रामकृष्ण हरी. जी नदी वाहते ती स्वच्छ, निर्मळ आणि पवित्र होते. परंतु काही ठिकाणी डबक्यातलं पाणी वाहतच नाही, ते डबक्यातच साठून राहतं. त्या ठिकाणी किडे, जीवजंतू होतात, रोगराई पसरते. तसेच काही अशा संकुचित विचाराची माणसं असतात, स्वार्थी असतात, ढोंगे असतात. अशी माणसं समाजाला घातक असतात. त्यांचे विचार हे डबक्याप्रमाणे असतात. म्हणून संत शेख महंमद महाराज एका ओवीतून म्हणतात, जे सरितेस चुकले पाणी, त्याशी थिल्लरी सांचोनी उठली घाणी, त्या माझी पडले अनेक जीवनी, तदज्ञाय उन्मताचा. म्हणजे हे साठलेलं पाणी, डबकं, हे उन्मत्त विचाराच्या लोकांचं लक्षण आहे. रामकृष्ण हरी.